नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आणि परवा दहा दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून दोन दिवसासाठी म्हणून इकडे मुलाकडे आले होते Kalburgi ला. तर इथं नातवंडाबरोबर दोन दिवस माझे गेले म- मस्त व्यवस्थित. आणि साहित्य मंडळाचा कार्यक्रम पण होता, त्यासाठी सुद्धा म्हणून मी आले होते. तर आता हा आहे दुसऱ्या दिवशीचा. आलेल्या दिवशीचा तर व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. त्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशी मला तीन वाजता जायचं होतं तिकडं साहित्य मंडळाकडे. मग हे सकाळचा नाश्ता वगैरे, मग मी म्हटलं सुशीला करावं, तर सुनेने म्हणले सुशीला करा आणि मुलगा म्हणला मम्मी तू कर सुशीला, कारण नागपूरची आहे आमची सून आणि तिकडे सुशीला फार काही करत नाहीत. मग तिनेही म्हणली आमच्याकडे काही करत नाहीत काही नाही. मग तिनं खूप वेळ मुरमुरे ना पाण्यामध्येच भिजू घातले होते. मी म्हटलं असं का, तर ती म्हणली की माझ्या स्वयंपाकीनबाईनं सांगितलेली आहे मला की खूप वेळ पाण्यात भिजू घालायचे मुरमुरे, मग सुशीला खूप छान मऊ होतो म्हणून. मग मी तसंच ते पाण्यातून काढले वगैरे, सुशीला केले, मुलाला वगैरे खायला दिले. आता सून गेली रेडी व्हायला, तिनं भाजी वगैरे करून गेली होती. आता ही आली बघा स्वयंपाक करणारी. आता हिचं काम आहे फक्त चपात्या करायचं. पहा कसं म्हणजे ठरलेलं आहे, जसं त्याचं काम ठरलेलं आहे. सिटीमध्ये ना मिळतात ही काम. मालकाला काय झालं होतं?
कॅन्सर.
अयो एवढ्या लवकर बावीस वर्ष झालं म्हणाला
दाताचं.
दाताचं काय ते हे गुटखा ते खात होते?
नाही नाही काय पण.
मग मग किती वय होतं त्यांचं त्यावेळेस वारले त्यावेळेस?
पंचवीस.
पंचवीस वर्षातच दाताचं कॅन्सर आहे.
ते काय नशीब.
हम्म. तुम्ही सेपरेट राहून असं आपलं काम करूनच
दोन मुलींचं लग्न झालंय, मुलगा एक आहे.
बघा. मुलगा काय करतोय आता?
इस्त्रीचं दुकान लावून दिलं आम्ही पराठा.
त्याने आता हिचं स्ट्रगल बघा कसं आहे. नवरा नाही, किती लवकर नवरा वारला. मग तीन मुलांना तिनं सांभाळलं, दोन मुलीचे लग्न केलं, आता एक मुलगा आहे. म्हणजे सगळ्याच्या जीवनामध्ये ना संघर्ष असतोच, पण वेगवेगळ्या प्रकाराचा संघर्ष असतो. तर ही म्हणते की मी आता एवढे दिवस झालं मी असे स्वयंपाक करूनच आपला संसार चालवते. सात आठ घरामध्ये स्वयंपाक असतो. सकाळी सकाळी उठलं की आपलं घरचं काम आवरलं की मग दुसऱ्यांच्या घरामध्ये असं स्वयंपाक करतात हे. तर खूप चांगली कमाई होते त्यांची. घर चालवावं लागतं, मग कमाई तर करावंच लागतं. ह्यांचं काम फक्त चपात्या करायचं असतं, घरी घरी जाऊन भाकरी चपात्या वगैरे ठरल्याप्रमाणे. जेवढं चार म्हणलं तर चार, पाच म्हणलं तर पाच, असं बोललेलं असतं ना तेवढंच करावं लागतं. छान करतो चपात्या पातळ पातळ. <laughs> सवय पडल्या म्हणा आता चपात्या करायचं.
सवय पडलाय बघ सगळ्यांच्या पण असं गोल गोल फिरवायचं येत नाही, त्यांनी गोल गोल फिरवत येत आहे.
हम्म. हम्म. गोलच आहेत की आता तुमचे बी.
तसं नाही, असं मग तर उचलत नाही आमच्या इथे.
हम्म. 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 आता ती गेली चपात्या करून आणि भाजी वगैरे तर झालेलीच होती, नाश्ता सुशीला तर होताच रेडी. आता ते दोघंही गेले, मुलगा आणि सून दोघंही गेले बँकेला आणि टिफिन पण घेऊन गेले. आता ह्यांना खाऊ घालायचं होतं. आता आणखीन दुसरी एक येणार आहे, ती घरचं काम करणारी. आता हिचं ह्यांचं चाललेलं आहे जेवण सुशीला. तर ह्या लहान भावाला बघा, दोघं भाऊ कसं जेवण करत आहेत, नाश्ता करत आहेत. तर ह्या लहानाला मोठाच खाऊ घातला पाहिजे, नाहीतर पप्पा नाहीतर मम्मी. आमच्याकडून तर खायला त्यानं तयारच नाही. आणि कसं असतं बघा, लहानपणचं प्रेम कसं निर्मळ निरागस आणि किती चांगलं असतं ना प्रेम. आणि मोठं मोठं झालं जसं होतं आपण तसं तसं आपला भावाविषयीचा विचार बदलतो, आपला दृष्टिकोन बदलतो, आपला व्यवहार बदलतो, असं सगळं. हम्म. हम्म. <laughs> कोण आहे रे, कोण आहे अगं? <laughs> शिल्पा आंटी आहे. आता ही आली बघा शिल्पा. आणि हिचं काम म्हणजे काय, सकाळी आलं अकराला की सहा वाजेपर्यंत जे जे पडेल घरातलं काम, भाजी तोडणं असेल, नीट करून काही निवडून काही ठेवायचं असेल, मुलांची सगळी खाऊ पिऊ घालण्याची व्यवस्था असेल, त्यांना काही आंघोळ कपडे काही घालायचे असतील किंवा किचन आवरायचं असेल, जेही असेल सगळं अंथरूण पांघरूण नीट ठेवायचं असेल, कपडे वाळू घालायचे असेल, जेही असतं म्हणजे दिवसभर सहा वाजेपर्यंत जे कामं असतात ना घरातले, ते सर्व करते. आता मुलांना खाऊ घालायचं मुख्य असतं, म्हणजे वेळेवेळेवर आपण म्हणतो ना नोकरीला गेलं की मुलाची आपदा होते, असे चांगले नोकर ठेवल्यानंतर मग पैसे जातात एवढं खरं, पण मुलांची व्यवस्था पण होते आणि सगळे कामं आपले टेन्शन आपल्याला राहत नाही. म्हणजे विश्वासू माणसं मिळ भेटणंसुद्धा आवश्यक असतं. पहा, ही खूप लहानपणापासून म्हणजे मुलं लहान होते ना तेव्हापासून ही करते बघा. तर आता करत आहे, पुऱ्या तळत आहे. त्याने विचारलं की काय पाहिजे खायला, तर त्यांना जे पाहिजे तेच करायचं आणि तेव्हाच करायचं. आता तीच तयारी चालू आहे. कुकर वगैरे लावून भात वरण वगैरे सगळं करून ठेवते. चपाती तर ती बाई के करून जाते. आता ह्यांचं काम आवराआवरी करणं, स्वच्छ घर ठेवणं. आता त्यानंतर आणखीन एक दुसरी येते, ती तिसऱ्या नंबरची. तिचं काम भांडे घासणं आणि झाडून आणि पोछा मारणं तिचं काम असतं. असं बघा वेगवेगळ्या प्रकाराचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या कामाचे असं आहेत बघा इथं कामं करणारे. आणि काय कसं असतं बघा ह्यांचं, कसं लक्झरी लाईफ आहे आणि कसं हे ह्यांचं काहीच म्हणजे असं नॉर्मल इतकं पेमेंट चाललं ह्यांना देण्यासाठी, हे ते असं काहीच गम नसतं म्हणजे. आणि आपण किती स्ट्रगलनी, किती हिच्यानी आपण जीवन जगलेलं असतं पहा. आता हे पहा, ही आली झाडू मारणारी. हिचं काम आहे झाडू आणि पोछा, दोन कामं करते ही. आणि इकडं आता पहा तुम्हाला दाखवते मी. आणि इकडं करत आहे ही भांडे, हिचं पण भांडे. आणि ह्यांचं टाईम असतं दुपारी दोन वाजताचं. आणि आमच्या सुनेची आई असते ना घरी, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ह्यांचं टाईम ठरलेलं असतं, त्या टाईमात ते येतात आणि आपले आपले कामं करून जातात. ಆರಾಮ್ ರೀ?
ಹ್ಞೂ, ಆರಾಮ್ ನೋಡ್ರಿ. ನೀವು ಆರಾಮಲ್ರಿ?
ಹ್ಞೂ ನಿನ್ನ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ನಾ ಬಂದಿಲ್ಲ.
ಯಾವ ಬಂದಿರಿ? ಹ್ಞೂ. ಬಾಬಾ ಬಾಬಾರ್ ಬಂದಿಲ್ರಿ?
ಈ ಟೈಮಿಗೆ ಬರ್ತೀರಿ?
ಏನ್ರಿ?
ಈ ಟೈಮ್ನಿಗೆ ಬರ್ತೀರಿ ದಿನ?
ಹ್ಞೂ.
ಏನು ಲೇಟ್ ಮಾಡೀರಿ ಇವತ್ತು?
ಏನ್ರಿ?
ಲೇಟ್ ಆಗ್ಯದೇನು ಇವತ್ತು?
ಇಲ್ರಿ, ಯಾಕೆ ಏನು ಬರ್ತೀನಿ.
ಹ್ಞೂ ಆಗ್ಯದ ಎಲ್ಲ ಕಡೆ.
ಹಾಂ, ಆಗ್ಯದ.
आता ही शिल्पा आपलं दिवसभर हिचं काम असतं लेकरांना खाऊ वगैरे घालणं. तर आता ती पुऱ्या तळून देत आहे, पालक घालून केलेल्या पुऱ्या आहेत आणि गरम गरम करून देऊन त्या मुलांना खाऊ घालते. आता ही दुसरी कामवाली जी आहे ना, ही चाललेलं आहे. तर असं असतं बघा, सिटीमध्ये राहायचं असलं ना पैसा पाहिजे, पैसा बोलत आहे म्हणतात ना. पैसा असलं की आपण कसंही जगू शकतो, कसंही राहू शकतो. मग सिटीत पैशाशिवाय तर काहीच नाही. आपलं खेडेगावात गावामध्ये कसं सगळं काही आपल्याला फ्री मिळतं, पाणी, हवा आणि जास्त जरूरतसुद्धा नसते ना कोणत्याही गोष्टीची खेडेगावामध्ये. आणि सिटीमध्ये प्रत्येक गोष्टीला पैसाही सोडावा लागतो आणि पैसा येतोही तेवढाच आणि खर्चतोही तेवढाच. मागे जर टाईम होता ना, वेळ होता ना, त्या वेळेमध्ये माणसाचे विचार वेगळे होते, आताचे विचार वेगळे आहेत. आता कमवायचं आणि तेवढाच खर्चही करायचा असा विचार आहे. पूर्वी कसं कमवायचं आणि त्यातलं काही आपण वाचवून ठेवायचं असा विचार होता. आता सर्व काही बदललेलं आहे, काळ बदललेला आहे, विचार बदललेले आहे, राहणीमान बदललेलं आहे आणि सर्वच बदललेलं आहे पहा. म्हणून आता आपणही आपल्या सुनेच्या घरी आल्यानंतर आमचा काळ असा होता तसा होता असं कधीच म्हणायचं नाही. त्यांचं कसं आहे ते पाहायचं, आनंदित व्हायचं आणि आपल्या आपल्या घरी परत यायचं. त्यांच्या सुखामध्येच आपलं सुख मानायचं, हेच जीवन असतं. तुम्ही आपल्या जीवनाचा स्ट्रगल सांगत बसलो तर तुमचं कुणी ऐकणार नाही आणि तुम्हाला कुणी बक्षीस देणार नाही की तुम्ही खूप कष्ट घेतलात, आता तुम्ही आनंदात राहा, सुखात राहा, असं तुम्हाला कुणीही म्हणणार नाही. म्हणून आपलं आपल्याच मनात. चला आता आजच्या व्लॉगला मी इथंच संपवते. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये आणि परत एकदा. तर धन्यवाद.